समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथील प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ माळी यांनी गेल्या अनेक वर्षांपासून बदली कामगारांविषयी अन्यायकारक व विरोधी भूमिका घेतली असून त्यांनी न्यायालयीन आदेशांचे उघडपणे उल्लंघन केले आहे. या संदर्भात वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली यांनी अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज यांच्याकडे विविध मागण्यांचे अधिकृत निवेदन सादर केले आहे. यामध्ये महाराष्ट्र शासकीय सेवक शिस्तभंग व अपील नियम 1979 नुसार संबंधित अधिकाऱ्यांवर खातेनिहाय चौकशी करण्यात यावी, तसेच चौकशी दरम्यान दोषी आढळल्यास संबंधितांवर तात्काळ निलंबन व शिस्तभंग कारवाई करून सेवा पुस्तकावर नोंद घेण्यात यावी, तसेच न्यायालयीन आदेशांचा सन्मान राखून बदली कामगारांना त्वरित कायम नियुक्तीचे आदेश काढण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर युनियनचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरेसर व जिल्हा सदस्य किशोर आढाव या युनियनच्या प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. याबाबतची प्रत माहितीसाठी महामहिम राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री, आरोग्यमंत्री, लोक आयुक्त, मानवी हक्क आयोग तसेच अनुसूचित जाती जमाती आयोग अशा केंद्रीय व राज्यस्तरीय 27 अधिकारी संस्थांना देण्यात आली आहे. युनियनने स्पष्ट केले आहे की कामगारांच्या न्यायालयीन व कायदेशीर हक्कांवर गदा आणणाऱ्या अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई न झाल्यास मोठ्या आंदोलनाचा मार्ग स्वीकारला जाईल. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सिव्हिल हॉस्पिटल प्रशासन आणि महाराष्ट्र शासन जबाबदार राहील याची नोंद व दखल घ्यावी असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
दिनांक 3/9/2025 रोजी माननीय कामगार आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे. त्याप्रमाणे जे जे काही अडचणी आमच्या त्यांनी विचारून घेतलेले आहेत ते आम्ही त्यांना व्यवस्थितपणे रीतसर सगळं कागदोपत्री त्यांना दिलेलं आहे. आणि प्रशासनाची जी भूमिका आहे आमच्याबद्दल ते चांगली नसून ते सगळ्यांना चिघळण्याचा प्रयत्न करायल्यात आणि ते न होता शासनानं शासन दरबारी आमच्या लवकरात लवकर हा विषय मार्गी लावावा हे आम्हाला शासन दरबारी आम्ही विनंती करतो. आणि आज कामगार आयुक्तांना जे आम्ही निवेदन दिलेलं आहे, कामगार आयुक्तांनी सुद्धा त्याचा पाठपुरावा वरिष्ठ पातळीवर करून आम्हाला न्याय द्यावा. आणि आमच्या इथले जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांची ते जे आमची जे पिळवणूक करायल्यात ते कुठं तर पिळवणूक आमची थांबवावी सांगलीचे प्रशासकीय अधिकारी हे ह्या लोकांनी सुद्धा आमची जे पिळवणूक करल्यात ते पिळवणूक आमची थांबवावी.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, सांगली शासकीय पद्मश्री वसंतदादा पाटील मिरज मेडिकल कॉलेज या सर्व बदली कर्मचाऱ्यांची 2097पासून पिळवणूक होत आहे. 97चा निकाल लागून देखील जे आहे जसजसं रिक्त जागा होईल तसं तसं त्यांना कायमस्वरूपी करण्याचा आदेश पण दिलेला आहे. शासनाचा अवमान करून हे शासनानं आजपर्यंत आमची पिळवणूक केलेली आहे. चौथा महागाई भत्ता दिलेला आहे, पाचवा महागाई भत्ता दिलेला आहे, सहावा वेतन मागताना आहे, प्रलंबित आहे, वरच्या कामात आहे. प्रत्येक गोष्टीला जे आहे ना वरच्या लेवलला पाठवतात. विनावेतन इथनं होते, ऑर्डर इथनं निघते, पेमेंट इथनं निघतोय आणि बाकी सगळे का त्यांच्या अवघड जे शब्द आहेत ना त्यांना त्यांनी ते वरच्या लेवलला जावं म्हणून सांगतात. आणि कधी डिपार्टमेंटला आम्ही वैयक्तिक भेटायला गेलो डीन सराला तर आम्हाला तास तासभर बाहेर उभा करावं लागतात. अधिकारी आत बसल्यात, हे ते बसल्यात, आमचा नंबर येतच नाही तिथं. आणि आम्हाला त्या 2000 लागल्यापासून आम्हाला जे आहे तास तागायचं हे सगळं आमची आम्हाला नुसतं राबून घ्यायचं काम केलेलं आहे. आणि चाळी चुगली करून असे शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांची शिपाई लोक की सगळ्या कर्मचाऱ्यांना कुठं काय अडकिंग आणायचं आणि त्रास कधी द्यायचं हे तिथं प्लॅनिंग करून अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी आणि मेन जे आहे सिव्हिल हॉस्पिटलचं ऑफिस आहे, हे सुप्रिटेंडेंट ऑफिसला जायचं आम्ही तक्रार घेऊली तर हे मुकदमची बाजू घेऊन मुकदमला त्याला ते सहकार्य करतात. आणि सुट्टी दिवशी, ब्रेक दिवशी, ब्रेक असताना देखील हे 4-4 दिवसाचे विनावेतन केले ह्या माणसाने, एवढं आमचं नुकसान केलेलं आहे. आणि वरने मेमो देतात आणि वरनं जे आहे आम्हाला हे जे उत्तर द्या तासात दिवशी 24 तासात असं काय दिलेलं नसताना देखील त्यांनी एक एक अधिकाऱ्याला जाऊन मी विचारलं तुम्ही मला माझी ऑर्डर का तटवलं आहे, तर तुम्ही आम्ही दिलेला जे आहे ह्याचा मेमोचं उत्तर दिलेलं नाही, मला तुम्ही त्यात कालावधी घातलेला नाही आहे, मी उत्तर देत नाही म्हणून त्यांना असं सगळं सांगितलेलं आहे. तर त्यांनी बेल वाजून शिपायाला बोलवले, यांचा पत्र दाखवा मला. हे पत्र दाखवलं म्हणले अरे ह्यांना तू कालावधी घातला नाही, ह्यांना 14 दिवस विनावेतन ह्यांना पगार कामावर आणि यांची ऑर्डर काढलेली नाही. परत त्वरित अधिक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यांना बोलून ऑर्डर काढायला सांगितले. असली यांची चूक बोल आहेत. आणि 2015ला मी केस घातली लोकायुक्तला, तर ह्यांनी आम्हाला 2015 तारखेचा कालावधी घालून सोडून 2013चं घालून उत्तर दिलं आम्हाला की तुम्हाला काय आमच्याकडे तुमच्याकडे सगळे प्रश्नाची उत्तर नाहीत आमच्याकडे. तर अशी सारखं वारंवार आमची पिळवणूक होत असते. तर आत्ता सगळी कर्मचारी एक जागी येऊन आम्ही आता फाईट करायला आलो तर आम्हाला आत या बाहेर या आता असं का म्हणायला लागलात. आणि आमचे साहेब हे माथाळ ट्रान्सपोर्ट संघटना हे आमच्यासमोर सोबत असल्यामुळं ते अधिकाऱ्याबरोबर बसण्यासारखं आम्हाला पुढं बोलून आम्हाला त्यांना मान द्यायला लागला. आता ह्याच्या अगोदर आम्हाला बसायला देत नव्हते. तू कुठे आहे, चहा प्यायला गेले तिथं आमची चौकशी व्हायची, आम्हाला सुट्टी गेला तो इथं का आलायस, तू तिथं का गेलायस, अशी साळे आमची पिळवणूक होत होती आणि टाईट करून ठेवले होते आम्हाला. आता जरा कुठेतरी हे माथाळ माणसात आल्यागत वाटायला लागलं. माथाड ट्रान्सपोर्ट संघटना ही आमच्या पाठीशी राहिल्यामुळं आम्हाला आता जर ताकद आली की प्रत्येक अधिकाऱ्यासमोर आम्ही जाऊन ताकदीने बोलू शकतो आणि आमची हिमती आम्ही दाखवू शकतो. आमच्या पाठीमाग कोण नव्हते म्हणून आजपर्यंत आम्ही पिळवणूक आमची झालेली आहे. तर ह्या इथून आमचं सगळं व्यवस्थित व्हावं हीच आमची <clears throat> सांगण्याची अपेक्षा आहे की
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.